गरुड पुराणातील आचारकांडमध्ये उल्लेख आहे की एखाद्या व्यक्तीने चुकूनही या आठ लोकांच्या घरी अन्न खाऊ नये. या आठ लोकांनी दिलेली कोणतीही वस्तू जर एखाद्या व्यक्तीने खाल्ली तर तो पापाचा भागीदार होतो. याचे कारण असे की आपले वडीलही म्हणतात की जसे अन्न तुम्ही खाल तसेच तुमचे मनही असेल. गरुड पुराणात अशा लोकांबद्दल काय सांगितले आहे ज्याच्या ठिकाणी अन्न खाऊ नये? चला पाहूयात ही आठ लोक कोणती आहेत ज्याच्या घरी कधी अन्न खाऊ नये. नंबर एक, चुकीच्या पद्धतीने धन कमवणारी व्यक्ती. गरुड पुराणानुसार चुकीच्या पद्धतीने कमवलेला पैसा नेहमीच अशुभ देतो. त्यामुळे ज्या व्यक्तीने दुसऱ्याच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन पैसा कमवला आहे अशा व्यक्तीच्या घरी अन्न खाऊ नये. नंबर दोन, चारित्र्यहीन स्त्री. गरुड पुराणानुसार अशा स्त्रीच्या घरी भोजन केल्याने तुम्हीही पापाचे भागीदार बनता. नंबर तीन, जो इतरांच्या चुगल्या करतो, ज्याचा स्वभाव इतरांच्या चुगल्या करण्याचा आहे अशा लोकांच्या घरी जेवण करू नये, कारण बोलता बोलता ते तुम्हाला अडचणीत आणू शकतात आणि नंतर स्वतः आनंद घेऊ शकतात. त्यामुळे त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नका. नंबर चार, आजारी व्यक्ती. ज्या लोकांना कोणताही गंभीर आजार आहे किंवा दीर्घकाळ आजारी असेल तर त्याच्या घरी देखील अन्न खाऊ नका, अन्यथा तुम्हीही त्या आजाराला बळी पडू शकता. नंबर पाच, चोर किंवा गुन्हेगार. असे म्हणतात की अशा लोकांच्या घरी जेवण केल्याने तुम्हीही पापाचे भागीदार बनता आणि तुमचे विचारही त्यांच्यासारखे प्रदूषित होतात. नंबर सहा, ज्याला खूप राग येतो. जर तुम्ही रागीट किंवा नेहमीच दुसऱ्यांवर रागराग करणाऱ्या व्यक्तीच्या घरी जाऊन जेवण केले तर त्याच्या रागाचा गुण तुमच्या आतही येऊ शकतो. नंबर सात, जो निर्दयी आहे. गरुड पुराणानुसार इतरांना त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या घरी अन्न खाऊ नये. याचे कारण अशा घरामध्ये शिजवल्या जाणाऱ्या अन्नाचे स्वरूपही असेच असते. नंबर आठ, जे लोक मादक पदार्थाचे सेवन करतात किंवा विक्री करतात अशा लोकांच्या घरांपासून नेहमी अंतर राखले पाहिजे आणि जे लोक मादक पदार्थ विकतात किंवा स्वतः त्याचे सेवन करतात त्यांच्या घरी कधीही अन्न घेऊ नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.